सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे एकशे दोन एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुन आता गंभीर झाला होता आणि सांगत होता, माझे वडील खूप मोठे सक्सेसफुल बिझनेसमन होते. खूप श्रीमंत आणि खूप प्रेमळ आणि तितकेच हळवे. सगळ्यांशी आपुलकीने विचारपूस करणे, नम्रपणे वागणे, कमी आवाजात बोलणे हा त्यांचा स्वभाव. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी होती त्यांची. कधीच श्रीमंतीचा गर्व त्यांनी बाळगला नाही. दानधर्म तर खूप करायचे ते, कारण त्यांना जशी कोणीतरी मदत केली होती म्हणून ते इथपर्यंत आले होते, तसेच ते सगळ्यांना मदत करायचे. लहानपणीच गावावरून ते मुंबईत आले होते आणि गोदीत काम करत फुटपाथवर झोपून वडापाव खाऊन त्यांनी इतकं यश मिळवले होतं. त्यांच्या नशिबाने आणि त्यांचा प्रामाणिकपणा, कष्टाळू वृत्ती पाहून एका भला माणूस असलेल्या शेठने त्यांना उत्तम नोकरीची संधी दिली आणि तिथूनच त्यांच्या चांगल्या दिवसाला सुरुवात झाली. मग काय, बाबांनी मागे वळून पाहिलंच नाही. यशाचे एक एक शिखर ते काबीज करत गेले. आज मी जसा नंबर वन पोझिशनवर आहे तसेच ते सुद्धा त्यांच्या काळात होते. त्यांच्या व्यक्तिमत्वाचा दरारा इतका जबरदस्त होता की त्यांच्या नावावरूनच कित्येक लोकांची कामं होत होती. पण बिझनेस म्हटलं की तुमची इच्छा असो वा नसो, लोक तुमच्याशी ईर्ष्या करतातच, तुमच्या यशाचा रागराग करतात. तुम्ही त्यांना मित्र मानलं तरी ते तुम्हाला शत्रूच मानतात. कितीही तुमचं व्यक्तिमत्व स्वच्छ, सत्यवादी, प्रामाणिक आणि चांगलं असू द्या, तुमचे शत्रू हे असतातच. वैयक्तिक शत्रू नसले तरी व्यावसायिक शत्रुत्व अनेक जण तुमच्याशी बाळगून असतात. कारण फक्त एकच, स्वार्थ आणि फायदा, पॉवर आणि पोझिशन. ती मिळवण्यासाठी आजचे मित्र उद्याचे शत्रू बनतात. माझ्या वडिलांसोबत काम करायला अनेक जण इच्छुक असायचे. भरपूर जणांसोबत त्यांनी पार्टनरशिप केली होती आणि त्यातच त्यांची भेट त्याच्या आईशी झाली. तरुण, तडफदार, देखणं व्यक्तिमत्व असलेल्या माझ्या बाबांच्या ती प्रेमात पडली. ती सुद्धा खूप सुंदर आणि हुशार होती. थोड्या दिवसांच्या ओळखीनंतर दोघांनीही लव्ह मॅरेज केलं. खूप प्रेम करत होते माझे वडील तिच्यावर. सुरुवातीच्या दिवसात तर ते तिला कुठे ठेवू आणि कुठे नको असं करत होते. आणि लग्नाला एक वर्ष पूर्ण होतं न होतं तोच अशातच पोटात बाळाची चाहूल लागली. आईला दिवस गेले. त्याच्या बाबांना इतका आनंद झाला होता की जेवढ्या पण ब्रँच होत्या त्यांच्या सगळीकडे त्यांनी पेढे वाटले. बाबांची बिझनेसमध्ये खूप प्रगती होत होती. हा बाळाचा पायगुण म्हणून ते खूप प्रेम करत होते त्या पोटातल्या बाळावर, म्हणजे माझ्यावर. मी पोटात असतानाच ते माझ्याशी बिझनेसच्या गप्पा मारायचे. आई म्हणायची, अहो काय हे, त्याला मोठं तरी होऊ द्या, मग शिकवा त्याला तुमचा बिझनेस. आणि बाबा म्हणायचे, मुलगा असो किंवा मुलगी, पण त्या बाळानं एकलव्यासारखं हा बिझनेस पोटातच शिकला पाहिजे, माझा वारसदार झालं पाहिजे आणि कायम माझ्यासारखंच या क्षेत्रात त्यानंही नंबर वन पोझिशनला राहिलं पाहिजे.
आणि हे खरंच होतं. अर्जुन या क्षेत्रातला बादशहाच होता. त्याला कोणी त्याच्या पुढं गेलं की राग यायचा, कारण बाबांचं स्वप्न भंग पावल्यासारखं वाटायचं. मग पुन्हा जी तोड मेहनत घ्यायचा आणि पुन्हा ती पोझिशन मिळवायचा. एकदाच तन्वी त्याच्या पुढे काय गेली, तिनं business of the year award मिळवला आणि अर्जुननं तिचं काय करून ठेवलं होतं हे तर माहीतच आहे. पण त्याच्या बाबांसारखा तो सरळ मार्गी नव्हता. त्यालाही कारण त्याचा भूतकाळच आहे. असो, तर आता वाढत्या बिझनेसमुळे त्यांचा व्याप खूप वाढला होता आणि अशातच आईची डिलिव्हरी झाली आणि पहिला मुलगा झाला. मग तर काय, बाबांना आकाशच ठेंगणं वाटत होतं. पहिलं अपत्य तोही मुलगाच, म्हणजे बिझनेसमधला वारसदार. मग तर आणखीनच हुरूप चढला त्यांना आणि आणखीन जोमाने त्यांनी त्यांचे व्याप वाढवून घेतले. आई म्हणत होती त्याचं नाव ठेवूया दुसरं काहीतरी म्हणून, पण बाबांनी त्या मुलाचं नाव अर्जुन असंच ठेवलं, कारण शंकरावर बाबांची नितांत श्रद्धा होती. अर्जुन हे शंकराच्या अनेक नावांपैकी एक नाव आणि नुकत्याच जन्मलेल्या बाळाला आणि त्याच्या माथ्यावरच्या रेषा पाहूनच त्याच्यातील हुशारी, चाणाक्षपणा, भविष्याचा अतुक अचूक वेध घेण्याची क्षमता हे गुण बाबांनी ओळखले. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात म्हणतात ना, तसंच त्यांना त्यांच्या या बाळामधली हुशारी दिसली आणि त्यांनी त्यांचं नाव अर्जुनच ठेवलं. अर्जुनचा जन्म झाला तेव्हा त्यांनी अख्ख्या घरावर दिवाळीसारखी रोषणाई केली होती. त्यावेळी ते इथे नव्हते, पण जेव्हा त्यांना कळालं की मुलगा झाला आहे तेव्हा रात्रभर प्रवास करून सूर्याची पहिली किरण उगवायच्या आधी ते बाळ आणि बायकोजवळ होते. अख्ख्या हॉस्पिटलमध्ये पेढे तर वाटलेच, पण सगळ्या नोकरांची पगारवाढ केली त्यांनी. हॉस्पिटलमधून त्यांनी आधी घरी नव्हतं आणलं मला. मग? तन्वीनं आश्चर्यानं विचारलं. आधी त्यांनी मला मुंबईची पहिली होम ब्रँचच्या ऑफिसमध्ये नेलं. आणि हे ऐकून तर तन्वी चाटच पडली. काय असं केलं त्यांनी? हो तनू, ते मला हाडाचा बिझनेसमन बनवणार होते. त्यामुळे मला घराऐवजी आधी त्यांनी ऑफिस दाखवलं. त्यांच्या खुर्चीत घेऊन बसले. थोडा वेडेपणा वाटत होता इतरांना, पण त्यांची पद्धत वेगळी होती. आता मी हळूहळू मोठा होत होतो, त्यांचा व्याप वाढत होता. ते कायम दौरे करायचे, पण येताना भरपूर खेळणी, मिठाई, तिच्यासाठी साड्या घेऊन यायचे. वाढत्या कामामुळे बायको आणि मुलाकडे लक्ष देणं त्यांना फारसं जमत नव्हतं, पण जमेल तसं ते काळजी घेत होते दोघांची. आता महाराष्ट्राबाहेरही पूर्ण देशभर बिझनेस पसरला होता, त्यामुळे त्यांना वारंवार तिकडंच जावं लागायचं. पण कुठेही असले तरी माझ्या वाढदिवसाला हमखास असणार, हजर असायचे ते. मी जरी मातृमुखी असलो तरी त्यांच्यावर माझं खूप प्रेम होतं. होतं नाही, आहे. तुला माहीत आहे तनू, अगं इतका मोठा स्टाफ त्यांचा, पण सगळ्यांची नावं अगदी तोंडपाठ होती त्यांची. कधीही कुणाला रागवणं नाही, सुट्टीला अडवलं नाही. पगार वेळेवरच करायचे ते सगळ्या कामगारांचा, कारण गरिबीचे चटके सोसले होते त्यांनी आणि पगाराच्या जीवावर कामगार कित्येक देणेकऱ्यास आश्वासन देत असतात.
पगार झाला की बायकोला साडी घेऊ, मुलांना खेळणं घेऊ, दागिना करू, उसने पैसे परत करू, किराणा दुकानदाराला बिल देऊ, हे त्यांना माहीत होतं. म्हणून त्यांनी कधीच पगार लेट केले नाहीत, कारण त्या पगारावर अनेक जणांच्या आशा टिकून होत्या. त्यामुळे त्यांचा सगळा स्टाफ खुश होता आणि कुणालाही कसलीही तातडीची मदत लागली तर त्यांनी सांगून ठेवलं होतं सगळ्या ऑफिसमध्ये. कोणाच्या मुलाची फी तर कोणाच्या आईचं ऑपरेशन तर कोणाच्या मुलीचं लग्न, सगळ्या ठिकाणी त्यांना जाणं जमत नव्हतं, पण शुभेच्छा आणि सोबत काही रक्कम असलेलं पाकिट वेळेवर पोहोचायचं त्यांच्या नावाचं. आणि जेव्हा केव्हा त्यांची भेट होईल तेव्हा ते आठवणीनं, मुलगा अभ्यास करतो का, मुलीचा संसार कसा सुरू आहे, तुझ्या आईचं ऑपरेशन कसं झालं, काळजी घे त्यांची, अशी विचारपूस हमखास करायचे. सगळे त्यांच्यावर भरभरून प्रेम करायचे, कारण ऑफिस स्टाफ ही सुद्धा एक फॅमिली असते असं ते नेहमीच म्हणायचे. आणि एकदा त्यांच्या मुंबईतल्या ब्रँचचा त्यांचा पार्टनर मित्र आमच्या घरी आला आणि तो मुंबईच्या ब्रँचची सध्याची अवस्था खूप वाईट आहे असं सांगू लागला. मला एकट्याला त्या हँडल करणं जमत नाही आणि मिस्टर देसाई तुम्ही सुद्धा इथे फारसं नसता. वडिलांनी गांभीर्याने त्यावर विचार करायला सुरुवात केली, कारण मुंबईची ब्रँच ही होम ब्रँच होती आणि फाउंडर ब्रँचसुद्धा. बाबांचं तिच्यावर विशेष प्रेम होतं, कारण तिथूनच तर त्यांच्या एक सक्सेसफुल बिझनेसमॅन होण्याला सुरुवात झाली होती. आणि त्यांच्या त्या पॅट पार्टनर मित्रानं आईची हुशारी पाहून त्याच्या बाबांना सुचवलं की त्यांनाही तू बिझनेसमध्ये घे, तुझाही ताण हलका होईल आणि मुंबईतल्या मुंबईत आईला ऑफिसला येणं सुद्धा जमेल. मग काय, बाबांनी तसंच केलं. बाबा पुढारलेल्या विचारांचे होते. स्त्रियांनी सुद्धा बिझनेसमध्ये पुढं आलं पाहिजे याच मताचे ते होते. आईसुद्धा महत्वाकांक्षी होती, खूप हुशार, खूप जिद्दी. अर्जुन चार वर्षाचा झाला आणि त्याची आई मुंबईचं ऑफिस सांभाळू लागली. आता ती रोज अर्जुनला ठेवून ऑफिसला जायची. बघता बघता तिने तिच्या हुशारीने डबघाईला आलेली मुंबईची होम ब्रँच सावरली. आता माझे बाबा खूप खुश होऊन दुसरीकडे आणखीन लक्ष घालू लागले. त्यांना आईचा खूप अभिमान वाटत होता. त्याची आई खरंच हुशार होती. दोघांचीही हुशारी अर्जुनमध्ये उतरली होती म्हणायला हरकत नाही. आणि शेअर मार्केटचं ज्ञान त्याच्या बाबांकडून त्याला मिळालं होतं. आणि आता काय, बिझनेस म्हटलं की लेट नाईट पार्ट्या, मीटिंग हे चालूच राहायचं. बाबांचा सुद्धा तिच्यावर विश्वास होता, त्यामुळे तिला पूर्ण मोकळीक दिली होती आणि ती बाबांच्या मित्रासोबत पार्ट्यांना जायची. आणि त्यातच तो मित्र आणि आई यांची नको इतकी जवळीकता वाढली. आई तरुण होती, शिवाय सुंदर. तिच्याकडे एखादा पुरुष आकर्षित नाही झाला तरच नवल. माझ्या बाबांना परदेशात अनेक संधी आल्या, पण त्यांना देशात राहून देशासाठी, देशाच्या प्रगतीसाठी झटायचं होतं, म्हणून ते पूर्ण भारतभर फिरत होते. पण इकडे मात्र ती बाई. आणि हे बोलताना अर्जुन फार तिरस्काराने बोलत होता.
मघाशी त्याच्या बाबांबद्दल बोलताना त्याचा चेहरा जसा उजळला होता तितकाच आता त्याचा चेहरा काळवंडला होता त्याच्या आईविषयी बोलताना. आणि तो पुढे सांगू लागला, खूप रात्रीपर्यंत दिवसासुद्धा पार्टी मीटिंगसाठी ते सतत भेटत राहिले. बाबा बाहेरगावी जास्त असायचे, कधी मधी विकेंडला यायचे, पण त्यातही ते बिझनेसच्या गप्पा जास्त करायचे. आई नाराज व्हायची, कारण तिला आता त्यांची खूप आठवण यायची. पण ते जास्त वेळ तिच्याजवळ राहतच नव्हते. आणि त्यातच त्याच्या आईला पुन्हा दिवस गेले. अर्जुन आता सहा वर्षाचा झाला होता. आईचं वागणं पूर्णपणे बदललं होतं. ती सतत त्यांच्या बिझनेस पार्टनर मित्राच्या सानिध्यात असायची. त्याच्याशी कामाचं निमित्त काढून बोलायची. कितीही बिझी असलं तरी आता एका नवऱ्याला बायकोचं बदललेलं वागणं लगेच समजतं. ती पूर्वीसारखी बाबांसाठी वाट बघत नव्हती. ते आले की पूर्वी खुश राहायची, नटायची, सजायची. मला करमत नाही तुमच्याशिवाय अशी तक्रार करायची. पण त्यांनी आणलेल्या साड्या आवडीने त्यांना लगेच नेसून दाखवायची. त्यांच्यासाठी त्यांच्या आवडीचं जेवण बनवायला सांगायची आणि स्वतः समोर बसायची आणि जेवण वाढायची. पण आता ते आले की ती नाराज राहत होती. परत केव्हा जाणार असं विचारायची. त्यांच्या मित्रासोबत हसून बोलायची आणि विचारलं तर बिझनेसबद्दल बोलत होतो असं सांगायची. आणि त्याच्या बाबांना तिच्यावर संशय आला. त्यांच्यात खूप भांडणे व्हायला लागली. मग त्यांनी तिचं ऑफिसमध्ये जाणं बंद केलं, कारण बाबांचं तिच्यावर खूप प्रेम होतं. पैसा, अडका, धनदौलत हे फक्त नावापुरतं होतं, पण त्यांच्या आयुष्यात प्रेमाला खूप महत्त्व होतं. ते सुद्धा तरुण होते, सारखं बाहेर फिरायचे, किती जणांशी, स्त्री पुरुष यांच्याशी त्यांचा कॉन्टॅक्ट यायचा. पण ते एकनिष्ठ राहिले. बायकोशिवाय कोणावरच ते प्रेम करत नव्हते. आता त्यांची भांडणं रोजच व्हायला लागली. तिच्या अशा वागण्याने ते विचलित झाले. अर्जुन सकाळ संध्याकाळ त्यांची भांडणंच ऐकत राहायचा आणि त्यातच संजनाचा जन्म झाला. आणि आई पुन्हा बाबांचा विरोध पत्करून ऑफिसला जायला लागली, कारण तिला बाबांच्या त्या बिझनेस पार्टनर मित्राची फूस होती. त्याला बाबांचा उत्कर्ष पाहवत नव्हता. बाबांच्या हुशारीची बराबरी तो करू शकत नव्हता. म्हणून त्यांना असं इमोशनली हरवायचं ठरवलं. आईला त्याच्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. बाबांच्या विरहाने व्याकुळ झालेली ती सुद्धा त्याच्या जाळ्यात आपोआप सापडली. की तिने स्वतः वडिलांशी प्रतारणा करून त्याच्या प्रेमात पडली माहीत नाही. अर्जुन त्यांची भांडणे पाहतच मोठा होऊ लागला आणि त्याचा स्वभाव असा चिडचिडा झाला. आणि एक दिवस जे व्हायचं होतं तेच झालं. वडिलांनी त्याच्या आईला ऑफिस किंवा नवरा यापैकी एक गोष्ट निवडायला सांगितली आणि त्याच्या आईने ऑफिस निवडलं, कारण आता ती त्याच्याशिवाय राहत नव्हती. तुम्ही मला वेळ देऊ शकत नाही, मग मी काय करू असं म्हणून ती संजनाला घेऊन घराबाहेर पडली आणि त्याच्या मित्राच्या घरी गेली आणि तिथेच राहू लागली.
त्याच्या वडिलांनी अर्जुनला मात्र सोडलं नाही. वडिलांनी तरीही थोडं शांततेत घेतलं. कारण होतं संजना. आणि त्यांच्या मित्रांनी एक कुटील डाव खेळला आणि त्याच्या वडिलांना सांगितलं की संजना ही त्यांची नाही तर त्याची मुलगी आहे. आणि मग तर माझे बाबा पूर्ण कोलमडून गेले. म्हणजे हे सगळं किती वर्षापासून चाललं होतं याचा अंदाज आला त्यांना. ती जेव्हा घर सोडून गेली तेव्हा अर्जुन नऊ वर्षाचा आणि संजना तीन वर्षाची होती. जाताना तिने एकदाही छोट्या अर्जुनचा विचार केला नाही. तिची बुद्धी भ्रष्ट झाली होती. ही फसवणूक आणि दुःख इतकं मोठं होतं की ते विसरण्यासाठी पुढे बाबा व्यसनाच्या आहारी गेले आणि समाजात बदनामी झाली ती वेगळीच. खूप खूप प्रेम करायचे ते तिच्यावर, पण आता प्रेमाची जागा तिरस्काराने घेतली होती आणि प्रेमात फसवले गेल्याची भावना त्यांचं जगणं कठीण करत होती. त्यांनी अर्जुनला यू एसला पाठवला आणि हळूहळू कुठेच त्यांचं लक्ष लागत नव्हतं. सगळा बिझनेस बंद करून टाकला. जी काही संपत्ती होती ती अर्जुनच्या नावानं करून टाकली. एक ट्रस्टी नेमला त्यासाठी, कारण अर्जुन अजून अज्ञान होता. त्याच्या पुढच्या शिक्षणासाठी तजवीज करून ठेवली त्यांनी. ती होम ब्रँच तेवढी त्याच्या आईकडे राहिली, कारण तिच्या पार्टनरने आणि आईने बाबांना गोड बोलून केव्हाच ती त्यांच्या नावावर करून घेतली होती. किती मोठा हा विश्वासघात. एक दिवस बाबा त्या ब्रँचमध्ये गेले तर त्याचा मित्र त्यांच्या खुर्चीत बसला होता आणि सगळा प्रकार त्यांच्या लक्षात आला. ते फार खाली मान घालून फार दुःखाने घरी आले. त्यांच्या आईची पुन्हा चौकशी त्यांनी केली नाही, तिला घटस्फोट दिला. अर्जुनने त्याच्या वडिलांना तिळतिळ मरताना पाहिलं होतं आणि त्याच्या आईबद्दलचा तिरस्कार त्याच्या मनात घर करून बसला होता. संजनावर खूप प्रेम होतं त्याचं. एकुलती एक बहीण होती त्याची. खरं तर त्याची ती सख्खी बहीण होती की नव्हती हेच त्याला माहीत नव्हतं, पण लहान वयात असल्या गोष्टी समजण्यापलीकडे होत्या. तीन वर्षाची होती ती जेव्हा त्याच्या आईनं घर सोडलं होतं. ते चिमुकले डोळे अजूनही अर्जुनच्या लक्षात आहेत. त्याच्या खांद्यावर मांडीवर खेळताना ती खूप हसायची. दादा म्हणायला येत नव्हतं तिला. पहिला शब्द म्हणाली गागा, आणि अर्जुन हुंदके देऊन रडू लागला. तन्वीने त्याच्या पाठीवर प्रेमाने थोपटलं आणि त्यानं स्वतःला सावरत पुढे सांगायला सुरुवात केली. संजनावर अर्जुनचं खूप प्रेम होतं. त्याला तिची खूप आठवण यायची. शिक्षणही चालू होतं अमेरिकेत. वडिलांनी शपथ घातली होती की काहीही झालं तरी शिक्षणाकडे दुर्लक्ष करायचं नाही. The show is must go on. काहीही झालं तरी, कितीही अडचणी आल्या तरी थांबायचं नाही. हे बाळकडू त्याच्या वडिलांनी त्याला पाजलं होतं. अर्जुनचा वडिलांवर आणि त्यांचा अर्जुनवर फार फार जीव होता. एक हसतं खेळतं कुटुंब बघता बघता पत्त्याचा बंगला कोसळावा तसं कोसळलं होतं. आणि पुढे एक दिवस अचानक त्याला अमेरिकेत समजलं की त्याच्या वडिलांनी आत्महत्या केली. डिप्रेशन आणि एकाकीपण यामुळे अर्जुन तातडीने आला. त्याला आज पोरकं झाल्यासारखं वाटत होतं. त्यानं सगळे विधी कार्य उरकलं. त्यावेळी अर्जुन रडला होता बाबांच्या मृत्यूवर शेवटचा. त्यानंतर मात्र त्याचं हृदय दगडाचं झालं होतं. त्याची आई आली होती म्हणे शेवटचं दर्शन घ्यायला, पण अर्जुनने तिला आत येऊ दिलं नाही.
आज तागायत त्यानं तिचा चेहरा पाहिला नाही ना तिलाही त्याचा चेहरा दाखवला नाही. संजना आणि ती कशी आहे, कुठे आहे काहीच माहीत नाही. आणि अर्जुनला त्याची गरजही वाटली नाही. जिच्यामुळे माझे बाबा मला सोडून गेले तिची आठवणही नको. काहीच कमी नव्हतं, धनदौलत, ऐश्वर्य, नोकर चाकर, पण माझ्या बाबांना चांगुलपणाची, प्रेमाची, सगळ्यांशी आपुलकीने, प्रेमाने, नम्रपणे वागण्याची शेवटी काय किंमत चुकवावी लागली हेच त्याच्या डोक्यात कायम बसलं. आणि अर्जुनचा स्वभाव हा असा तयार झाला, हट्टी, रागीट, चिरखोड, उद्धट, अकडू. त्याच्या बाबांच्या स्वभावाच्या पूर्ण विरुद्ध अर्जुनचा स्वभाव होता. इतक्या लहान आयुष्यात त्यानं काय काय पाहिलं होतं. आणि म्हणून आईचा उल्लेख आला किंवा कोणाच्याही तोंडून आई हा शब्द ऐकला की त्याला त्याचे बाबा आठवतात आणि तो चिडतो आणि आणखीनच त्या बाईचा तिरस्कार करू लागतो. आणि त्यातच भरीसभर म्हणजे अर्जुनला एका मुलीने पैशासाठी फसवलं होतं. त्याच्याशी प्रेमाचं नाटक केलं, पैशावर डोळा ठेवला आणि निघून गेली. अर्जुनही एकाकी असल्यामुळे तिच्या जाळ्यात लगेच सापडला आणि तिने फसवल्यानंतर प्रेमाविषयी त्याचा तिरस्कार वाढला. तन्वी त्याला दिसली आणि पहिल्या नजरेत त्याला आवडली. तो पुन्हा प्रेमात पडला. पण अर्जुनचा तन्वीवर, तिच्या एकनिष्ठ प्रेमावर तरी कसा विश्वास बसणार होता? त्याचा स्वभाव शंकेखोर झाला होता. पण हे मात्र अजून तन्वीला आता सांगितलं नाही त्यानं. आणि आता अर्जुन तन्वीच्या मिठीत खूप खूप रडत होता. आणि आता तन्वीच्या चांगलंच लक्षात आलं होतं की तो का तन्वीला ऑफिस जॉईन करू देत नव्हता. ओ my God, इतकी मोठी बॅड हिस्ट्री होती त्यामागे. तो खूप रडत होता. ती त्याला आज पहिल्यांदा रडताना पाहत होती. कदाचित तो बाबांच्या मृत्यूवर जो रडला होता त्यानंतर आत्ताच रडला होता आणि तसाच रडत होता, जणू काही तो त्यांच्या बाबांच्या देहावर डोकं ठेवून रडत आहे. तिला त्याला कसा समजवायचा हेच कळेना. त्याच्या बालमनावर खूप आघात झाले होते. त्याची काहीच चूक नव्हती. तन्वीवर त्याचा जीवापाड अतोनात प्रेम. पण लग्न होण्या अगोदर त्यानं तिचं ऑफिस बंद केलं, कारण तीही खूप सुंदर होती आणि कोणाचीही नजर तिच्यावर सहजच पडणार होती. त्यालाही बिझनेस टूर कराव्या लागायच्या. कितीही नाही म्हणाला तरी तो घाबरत होता. तो तिच्या बाबतीत खूप पॉझिटिव्ह होता. जी चूक त्याच्या बाबांनी केली होती ती त्याला करायची नव्हती. कारण कधी कधी जरी स्त्रियांचा दोष नसला तरी पुरुषांच्या वाईट नजरा त्यांना फितवतात, प्रेमाच्या जाळ्यात ओढून घेतात. म्हणून अर्जुनला ही रिस्कच नको होती. आणि तो तन्वीला म्हणाला, I am sorry Tanu, माझा तुझ्यावर खूप विश्वास आहे, स्वतःपेक्षा जास्त, पण मला तुला गमवायची भीती वाटते. मी काय करू? माझा स्वभावच तसा झाला आहे. मी तुझ्या बाबतीत खूप पॉझिटिव्ह झालो आहे ग. मला माहीत आहे की तू तसं करणार नाही, पण मी तरी काय करू? तुला काही झालं किंवा तू माझ्यापासून दूर गेलीस तर मी हे सहन नाही करू शकत.
तू जरा जरी डोळ्यांपुढून गायब झालीस तरी माझा जीव कासावीस होतो. आताही तू मला सोडून चालली होती ना, म्हणून मी तुला सगळं सांगितलं, नाहीतर हे मी कधीच कोणालाच सांगणार नव्हतो. आणि तनू, तू असं अजिबात समजू नकोस की माझा तुझ्यावर विश्वास नाही. खरं तर माझा आता माझ्या नशिबावरच विश्वास नाही. त्यानं माझ्यापासून माझी सगळी नाती हिरावून घेतली, पण मला तुला गमवायची नाही म्हणून हट्टानं तुला मी माझ्या आयुष्यात बांधून ठेवलं आहे. हा माझा वेडेपणा समज किंवा आणखीन काही. माझ्या या भूतकाळाचा त्रास तुला आणि आणखीन बऱ्याच जणांना झाला आहे. तुला जो कोणी हात लावेल त्याला मारत होतो मी, कारण मला भीती वाटायची. मी खूप भित्रा आहे ग तनू, खरंच खूप भित्रा आहे मी. तुला गमावण्याची भीती सतत लागून राहिलेली असते मला. आणि हे सगळं ऐकून कदाचित तू माझ्याविषयी काय विचार करशील, तुला माझा रागही येईल, कदाचित तुला लाजही वाटत असेल माझ्या फॅमिलीची आणि माझी. आणि आता मला तुझ्या नजरेला नजर मिळवण्याची सुद्धा लाज वाटते, कारण मी एका अशा बाईचा मुलगा आहे जी केवळ शरीर सुखासाठी आपलं हसतं खेळतं कुटुंब उद्ध्वस्त करून गेली. तुला माहीत आहे तनू, जो फोटो आम मी फाडलेला आहे तो कधी काढला होता? तो माझ्या बाबांनी आमच्यासाठी वेळात वेळ काढून आम्हाला बीचवर गेले होते घेऊन फिरण्यासाठी, तेव्हा काढला होता. आणि त्याच दिवशी दोघांचंही कडाक्याचं भांडण झालं. हा फोटोही शेवटचा आणि आम्ही सगळे त्या घरात एकत्र होतो तेही शेवटचे. आता मला माझीच लाज वाटते. कधी कधी स्वतःला संपवून घ्यावं वाटतं. इतका राग येतो की वाटतं का त्या बाईने मला जन्म दिला असं वाटून स्वतःची त्वचा नखाने ओरबाडून काढावीशी वाटते, कारण तिच्या हाडामासाचा मी गोळा आहे ना. पण मी माझ्या बाबांचा पण मुलगा आहे ना, त्यांचं रक्त माझ्या अंगात खेळत आहे. सांग ना तनू, त्यांचा काय दोष होता? अगं इतके मोठे बिझनेसमॅन होते ते, इतका पैसा होता हाताशी, इतके फिरायचे, पण कधीही त्यांनी कुठल्या बाईकडे वाकडी नजर करून पाहिलं नाही. एकनिष्ठ राहिले ते शेवटपर्यंत त्या बाईशी. पण ती शी, मला किळस येते तिचा चेहरा आठवला तरी, आणि माझं आयुष्य नरक वाटतं मला ती आठवली की. आणि असं म्हणून तिच्या कुशीत तोंड लपवून तो खूप खूप रडत होता. खूप संताप संताप होत होता अर्जुनचा. तो स्वतःला खूप मनस्ताप करून घेत होता. आज त्याची ही तिसरीच बाजू तिला पाहायला मिळाली होती. तो रडत होता आणि तन्वीने त्याला रडू द्यायचं ठरवलं, कारण यानंतर या विषयावर पुन्हा चर्चाही करायची नाही आणि रडायचंही नाही असं तिनं ठरवलं. त्यानं तन्वीची कंबर फार घट्ट पकडली होती आणि हमसाहमशी रडत होता आणि म्हणत होता, तनू, तू मला सोडून तर जाणार नाहीस ना? तू जर मला सोडून गेलीस तर मी त्याच क्षणी जीव देईन. आणि तिनं त्याच्या तोंडावर हात ठेवला. वेडा आहेस का अर्जुन? असं म्हणत तिने त्याचे डोळे पुसले, पण तरी अश्रू थांबत नव्हते त्याचे. इतक्या वर्षांची सल आज बाहेर पडत होती. मनाच्या कोपऱ्यात कोंडून ठेवलेलं दुःख, ती जखम आज तन्वीने ओपन केली होती.
आणि आता त्यावर मलमपट्टी करण्याचं कामही तिलाच करायचं होतं. तिला आता अर्जुनला सावरायचं होतं. तिला तर कधीच वाटलं नव्हतं की त्याचा भूतकाळ, त्याच्या बालपणीच्या आठवणी इतक्या त्रासदायक असतील. तो लहान मुलासारखा तिच्या कुशीत रडत होता. जणू काही इतक्या वर्षांनी आईचीच कूस मिळाली होती त्याला, त्याचं मन मोकळं करण्यासाठी.